हे लय अवघड आहे का हिचं लग्न होत्यात का नाही लोकाची? लग्न झाले आणि उशीर होईन आणि यायला जमायचं नाही. तिचा बाप येईन बाप. हा. मग सोपं नाही माझ्या नाद लागायचं. आहे मग करायचं होतं लग्न, पण काय तिने फसून केलं लग्न. अवघड आहे. माझी परिस्थिती गरीब होती तवर निघली सटकून ही. आणि लय प्रेम करते आणि लय प्रेम करते. काय असं प्रेम आणि काय असं काय ढगात गोळ्यात उगण. हे? लय अवघड आहे पोरींचं. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, एका लहान दुसऱ्याला बरं लग्न लग्न करून निघून जायचं. आणि म्हणणं आहे एक तर आली नाही तर अशी झापतो ना, बघतो आल्यावर तिचा नवरा तिला दिसतोय जोडला तरी शेजारच्या गावाला. आणि तो तर कुठं त्या ह्याच्याच गाडी वय वाटतं, त्या <laughs> सरकार महामंडळाच्या ते काय एसटीच्या ड्रायव्हर आहे बाप. आणि तो काय त्या बापाचं तरी खरं आहे रे. आली तर हाय ना गाडी घरी जाता येईल मग यायला माझं नाद नाही लागायचं. काय वाळून गेली बा सगळी गावातली. लईच अवघड आहे सगळं सगळं.
कशाला बोलवले?
कशाला बोलवलंय म्हणजे तुला माहित नाही कशाला बोलवतात?
कशाला बोलवले सांग मला.
कशाला बोलवतात? लग्न केलं फसून लोका बरं तुला बरं वाटलं असेल तुला.
काय फसून केले का लग्न? नीट बरोबर का तुला सांगायला लागले उगं.
हा तुला लय आनंद झाला असेल दुसऱ्या बरं जाऊन तिसऱ्या.
काय अंदाज झालाय?
दाखव काय त्याला photo तुझ्या नवऱ्याला माझं.
दाखव की, दाखवशील की.
लय photo माझ्या कसलं बी.
तेच मग दाखवशील ना, का नाही दाखवणार?
हा, कसलं बी ना कळलं का?
लग्न करून तो लग्न नाही केलं. नाही म्हणला थांब जरा एक वर्ष, थांब जरा 2 वर्ष, नाटकं केले.
लग्न तू केलं, तू फसवलं, तू फसवलं, तू कळलं का?
मी नाही तुला फसवलेलं, कळलं ना?
तू फसवलं. मी ना काय गरीब होतो म्हणून. हा हा मला वाटलं लई माझ्या प्रेम करणारी जिद्दी मुलगी, एकदम डॅशिंग मुलगी, काय आता लय आपलं म्हणलं स्वप्नच पूर्ण झालं.
गरीब.
पण काय सगळं तो मात.
मी कुठं काय केले पण?
अगं तू लग्न
तुला म्हणलं ना मी थांब, आपण लग्न करूया. तू काय मला मला एक वर्ष थांब म्हणून.
मग एक वर्ष तुझ्या एक वर्ष मग तुझ्या त्या वर्षी मी गरीब होतो तेव्हा करणार होती काय लग्न?
माझ्या घरचे थांबतात का मला सांग? काय रस्त केलं?
का नसतं केलं तुझा बाप?
काय तुझ्या काय पैसे बघून तुझ्यावर प्रेम केलं का मी?
मग काय बघून केलं तर?
हा, काय बघून केलं?
हा मग त्या पैसे बघून तर ते दुसऱ्या बरोबर लग्न केलं ना तू.
हा, पैसे बघून केलं. माझ्या आई वडील माझं लग्न लावून दिले, कळलं ना?
आई बरं तू गबस हसत तर कसली होती मेहंदीच्या दिवशी, मेहंदी काढतात त्या दिवशी.
हा, मग काय रडतात का माणसं मेहंदी लावताना?
मी त्या मेकअपवालीकडे फोन दिलता स्क्रीन रेकॉर्ड करायला, त्यांनी सगळं दाखवलं मला. काय हसती काय का धंदा आहे.
मग घरच्यांना काय, घरच्यांसमोर रडत बसू का मी?
अरे पण हा नवरा मेलाय म्हणायचं माझा पहिला नवरा शाळेतला कॉलेजमधला धडधाकट.
मला लय दुःख झाले म्हणून. हा, नवरा मिळालाय मग चांगला आहे धडधाकट.
मला नाही पटलं तुझं हे. पैसे बघून प्रेम केलं तो त्याच्यावर, तो त्याच्यावर लग्न पैसे बघून केलं.
मी पैसे बघून प्रेम केलंच नाहीये. अरे माझ्या घरच्यांना लग्न लावून दिलंय, तुला मी सांगितलेलं पहिलं.
अगं बाई पण तुला अक्कल नव्हती का? माझं प्रेम आहे, मी औषध पेन फाशी घेईन म्हणायचं ना घरी.
म्हणले नव्हते का मी तुला? का माहित नाही का?
लई तुझ्या पाय माझी मरावं म्हणून नव्हती माझी इच्छा, पण आता माझ्याकडे काय नाही सांग माझ्याकडे.
हा, लई. तुझी काय इच्छा होती का मी खरंच मरावं म्हणून? मग
अरे माझ्याकडे 2-3 हायवे इथं जेसीब्यात 2-3 मोठं पोकनेले 2-3. हां काय नाही आता. हां अरे कोणी बी अशी वाड्या तुझ्या बापले तुझा लय नाटक करायचा, आम्ही ही आम्ही ती आम्ही ही आम्ही ही.
काय करायचं मग?
अरे भुड्या म्हणाव अशी एखादी ना तुझ्यासारख्या पुढे अशी कळलं का?
राहू दे, नको माझ्या बापाला बोलू.
काय राहू दे, नाद करायचं ना आपला पैशाच्या बाबतीत आता, कळलं का?
हा, नाद करायचं नाही, राहू दे.
हा हा, कसलं सांगू नको तुला ना.
मला नाद करायचा नाही तुझा. हम्म.
राणीसारखे ठुले. पैसे नसतं ना माझ्याकडे, पैसे एक रुपया जरी नसता ना.
अरे पण तुझ्या पैसे बघून तुझ्या प्रेम केलंच नाहीये मी, तर पैशाचा विषय का काढतोयस तू?
ऐक ना, ऐकून घे, पैसे नसते ना पैसे, मी तुला ना राणी तरी पण राणीसारखी ठुली असती, कसल्या गोष्टीची कमतरता नसती जाणून दिली.
माहितीये मला, म्हणून तुझ्यावर प्रेम केलं होतं मी.
हा कसल्या जा, तुझ्या डोळ्यात जर पाणी आलं असतं ना तरी पाणी सुद्धा नसतं येऊन दिलं, कळलं का?
तू बदललास पण नंतर.
पाणी जर आलं असतं ना, ज्याच्यामुळे आले त्याला सुद्धा ठेवलं नसता मी.
नाही, राहू दे.
नवरा हाणतो का आता?
का नाही हाणणार?
हाणतो ना?
हो.
येतो का इकडे दुसरीकडे मार्केटला बिर्केटला जातो म्हटलं गाडी घेऊन?
मग काय करतो आता?
हा हाणतोय तुला.
गबस आहे बाबा, काय उद्योग करून तुझी उगत नसेल ना.
आधीच मी नाही तुझी शपथ घेतली, तुझ्या ज्या दिवशी डोळ्यात हो नाही, ज्या दिवशी तुला सांगितलं तुझ्या डोळ्यात पाणी येईन त्या दिवशी ज्यामुळे येईन त्या व्यक्तीमुळे त्या व्यक्तीचा काटाच करेन तुला, तेव्हा सांगितलेलं आहे.
मग मला म्हणतो कुणाचा फोन आलाय, कशाला फोन आलाय, कुठे चाललीस? अरे ती मला चांगलं सांभाळते ग बस उग.
हा चांगलं सांभाळते, हाणायचं काय कारण त्याचं मग? हा नवरा हाण हात सुद्धा नाही लावला पाहिजे.
मग नवरा नवरा हाणणारच ना, भांडणं तर होणारच ना.
मी तुला ना मरेपर्यंत हात नसता लावला, कळलं का? नसताच लावला.
हो.
हा
मग करायचं ना लग्न, का नाही केलं? एक वर्षभर थांबा, 2 वर्षभर थांब, काय गरज नव्हती तशी म्हणायची.
करायचं लग्न. तू नसते राहिली माझ्याबरोबर खुश? हा हा मग तू का तिकडे लग्न करून गेली दुसऱ्या बरं?
राहिले असते मग तुझ्यावर प्रेम केले.
केलं का नाही प्रेम? सिरियस वाला होतं, love फेकलं नव्हतं. आणि आता मी कोणाकडे, अगं मी ते तुझी मैत्रीण कोणतीच नाव कोमल, त्या कोमलकडे बघितलं त्या दिवशी, ते कोमल म्हणजे आता तुम्हाला सांग, एक मी नुसतं बघितलं म्हणजे असंच बघितलं होतं, ती म्हणली हो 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 राजीचं कुत्रं चाललं. हा अगं तुझ्यासाठी मी प्रेमात ही झालो.
अरे मग मी कुठं काय बोलले तुला?
हा मग दुसरी पोरगी सुद्धा भाव देत नाही, पण माझ्या मनात दुसऱ्या पोरगी आतापर्यंत मी एकच असते आपली पहिल्यांदा आणि लास्ट पर्यंत.
नक्की का चाललंय काय तेच कळना गेले. दुसरी पोरगी भाव द्यायना म्हणून मला भांडायला लागलाय.
चाललं काहीच नाही. तू बरं थांब एक मिनिट, भांडाय नाही, दुसऱ्या पोरीचा विषय लांब गेला. मला एक सांग, तुझं लग्न झालेलं 2 वर्ष झालं बरोबर का? 2 वर्षापासून माझा काय किस्सा लागतोय का ना की हाय बाबा या पोरग गेले ह्या पोरी बरं, हे काय झालं ना काय कुठं लसूण? हा नाही, मग तसा मी कट्टर प्रेम निभावणार आहे, पण तू नव्हती.
नाही आलं काय?
कलंक आहे तू प्रेमाच्या नावाखाली, कलंक, कळलं का?
ए काय बी नको बोलू, नीट बोल जरा, कळलं ना? कलंग बिलंग काय नाही, माझ्या आईवडील लग्न केले, कळलं ना?
मग तू लग्न का ना तू
आई वडिलांनी माझं जबरदस्ती लग्न केले, त्यामुळे तुम्हाला हे शब्द बोलायचेच नाहीत. तुला मी सांगितलं होतं आपण जाऊया पळून लग्न करूया, तू काय मला म्हणला नाही थांब जरा.
आई वड पळून मला तुझ्या बापाची, थांब, पळून पण गेलो असतो, पण मला तुझ्या बापाची इज्जत लय प्यारी होती.
अरे तुला तुझ्या माय बापाची इज्जत प्यार, मी काय करू मला सांग ना आता. मी अडकले ना तुझ्यामुळं, तुझ्यामुळे मला त्या पोरासंग लग्न करावं लागलं का नाही?
पण पण तो एका पोरीला तिच्या बापाची इज्जत लय प्यारी असते, बापाला एका पोरीची आहे का?
आ हो आहे मला माझ्या वडिलाची इज्जत प्यारी.
आणि जर पोरगी ऐक, तू जर पळून आली असती उद्या त्या जाके गावात नाव काय नाव ही झालं खराब झालं असतं, नाक कापलं गेलं असतं. त्याच्यामुळे मी तुला पळून सुद्धा चल म्हणलं नाही. तू माझ्या मागं म्हणली होती चल पळून चल पळून, पण मी तुला काय सांगितलं, ईडी का तू?
माझं कुठं चुकलं मला ते सांग ना.
तुला म्हणलं ईडी का, फक्त तू त्यांना जरा पोस्टपोन कर लग्नासाठी की मला करते मी, थांबा जरा.
ते ऐकतच नव्हते, मी त्यांना किती बहाणे सांगितले, किती काही सांगितले, ऐकायच तयार नव्हते. तर त्यांना आपलं
ऐकाय तयार नाही. तुझा भाऊ पहिला भाऊ हाणला पाहिजे तुझा, त्या भावामुळे झालंय सगळं.
मग घरी कळलं तर सगळे बोलणारच आहेत ना.
हा त्याचा ना त्याचा काटाच करतो एक दिवशी.
गो बस, भाऊ आहे ती माझा.
माझं डोक्यात बसलाय भाऊ असला तरी, त्याच्यामुळे आपलं सगळं वाटोळ झालं.
हा डोक्यात बसलाय, काय नाही आठवलं झालेलं.
मला मारलं त्यांनी माणसात. हा मला मी एक दिवशी ना ती माय हा कोणाचे अरे हाणलं असतं, पण मी काय म्हणत होतो, प्रत्येक भाऊ नाही, मी काय म्हणत होतो ऐक, मी म्हणत होतो ही ही पूर्ण पवित्र, तू पूर्ण पवित्र आहे, मी तुझ्याबरोबर लग्न करायला तयार आहे आणि काय पाहिजे ते तुम्हाला सगळं द्यायला तयार आहे.
तुझ्या बहिणीवर कोणी हात टाकलं हाणलंच असतं ना, सोडलं असतं का? हा प्रत्येक भाऊ असं असतो.
ती म्हणली आम्हाला तूच आवडत नाही. मग ह्यात ही काय हे झालं मला सांग बरं, काय झालं?
तू पहिले करत होता कामधंदे करत होता का?
हा काय झाली?
तुझं कामधंदे व्यवस्थित गेले असते तर तुझ्या संग लग्न काय करत होता तू?
मी काय गुंडागिरी करत होतो काय पहिली मग? हा फॅक्टरीत कामाला लागलो तुम्ही, कळलं का? आणि तो बापला का ते फॅक्टरीवाल्या मालकाला मला पोरग काय गायराट आहे ना असं तसं तसं म्हणा ना की माझी पोरगी बरं आहे काय, पण गायराटे म्हणायची काय गरज आहे त्या मालकाला फॅक्टरीवाल्या?
मग त्याला म्हणायचं होतं का माझ्या पुढे चाललंय म्हणून?
हा आपण बरं एक मिनिट थांब, मला सांग, पोरीची इज्जत पोरीच्या घरच्यांना प्यारी असते का पोराला प्यारी असते? मला एक सांग, सगळ्यात जास्त कोणाला प्यारी असते?
घरच्यांना.
घरच्यांना. पण तुझा बाप चुम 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 चुम, तुझा भाऊ चुम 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 अख्ख्या वाडीत केलं. हा अरे काय त्यांची तोंड. आता माझ्याकडे बघितलं ना माणसांना म्हणतो हे जावाय केला असता तरी चांगलं झालं असतं, हे जावाय केला असतं तरी चांगलं झालं असतं. अरे लायकी नाही नाव घ्यायची आता कोणाची.
राहू दे, नको माझ्या आईवडिलाची लायकी काढू. आणि
आई वडिलाच नाही काढी तुझ्या फुगीरपणा आणला ना तेव्हा ते 10 रुपये हो, कळलं का? त्याच्यामुळे सांगतोय मी. आणि तू लय खराब झाली पण काम असतं काय लय
मग काय होणार आहे? काम केल्याशिवाय भागतं का?
गुरं घेतल्या एकतीस का काय काय वाटतं तुझ्या नवऱ्याकडे?
सगळं घेतलंय बिचाराने.
त्याचं नाव आहे ना का लय कुठं दूध व्यापारी दूध काय आणि काय आहे बा बरंच.
म्हणून तर बापान लग्न करून दिले, नाव आहे म्हणून तर.
हा अरे काय ला काय नाव आहे, नाव आहे का आता गाव झाला नाव गाव 27 रुपये लिटर दूध झाले का 23च आहे बुवा. आपला तसा धंदा.
किती काय असं पण आहे ना, नाव तर आहे ना, म्हणून तर लग्न करून दिले.
ए तू ऐक ना, मला डायरेक्ट मेन मेन हायवेची काम भेटते, हायवा रोड कळतो का त्याची कामं. आणि मी आता असं कोट्यात छापतोय, कळलं का?
चांगले लग्न कर आणि मस्त राहा, सुखामध्ये राहा.
ह्यो ऐक ऐक, लग्न हे लग्न नाही करणार, प्रेम आपलं तुझ्यावर होतं, मरेपर्यंत तुझ्यावर राहील, कळलं का?
मग असं राहणार आहेस का?
जेव्हा तुला म्हणणं नाही तुझ्या डोळ्यातून ज्यांनी पाणी काढलंय त्याला कट केल्याशिवाय मी जीव सोडणार नाही.
काही पण नको बोलू, नीट राहा, व्यवस्थित राहा, लग्न वगैरे कर आणि चांगलं राहा.
नाही राव, तुला माहिती ह्यो प्रवास कसा झाला माझा, ह्या पार खाल्ल्या पार लो क्वालिटीतून ब्रँडमध्ये जायला मी लय दिवस झटलो, माहिती का तुला? हा हा फक्त तुझ्यासाठी करत होतो आम्ही, फक्त माझ्या डोक्यात तुझ्याबरोबर लग्न करायचं, तुझ्याबरोबर लग्न करायचं, काय झालं तर तुझ्याबरोबर लग्न करायचं.
माहिती आहे मला.
पण तुला तरी काय म्हणून उपयोग आहे? तुझ्या बापाला काय म्हणून उपयोग नाही, कुणालाच काय म्हणून, मलाच मीच माझी चुकी, मी गरीब फॅमिलीत पैदा झालो, ही माझी चुकी ना सगळी, आहे का नाही? मी तुझ्यावर प्रेम केलं, एक झक मारली असते ना, प्रेम नसताना गेलं तरी चांगलं एक वेळ परवडलं असतं. अख्ख्या आयुष्याच्या आयला घोडा लागला,
कशाला घोडला मग चांगलं सुधारलास की आता.
काय नाही सुधारलो बिधारलो, वांगाळ झालो मी सगळा. आणि मी माझ्या मनात सुद्धा दुसऱ्या पुरीबद्दल काय येत नाही, कसल्याच एका सुद्धा पुरीबद्दल, कळलं का? लाख पुरी तर आज आहेत का नाही? किती पुरी तर आपल्या तालुक्यात, किती पुरी तर. आणि आमच्या घरी त्या तुझ्या तर कोणत्या आणि एक मैत्रीण तुझी काय प्रगती का काय, तिचा बाप आला त्या दिवशी जमवायचंय का जमवायचंय का पाहुणा, तरी मी म्हणलं नाही, तिला बहीण मानलेली, तू कॉलेजला होत तेव्हापासून तरी मी तिला आणि बहीणच म्हणतो मी, कळलं का?
अरे मग काय आयुष्यभर असंच राहणार आहेस का तू?
राहीन मी, प्रेम आहे तुझ्यावर आपलं, आणि पण राहीन.
प्रेम आहे तुझ्यावर.
आणि आता बी तुझा photo बघून काय सांगू तुला, तुझा photo बघून दिवस काढतो, कळलं? फक्त दिवस.
अरे पण का राहायला लागलं असं? झालं ना माझं लग्न आता.
मी येडा झालोय, मला नाही माहिती.
येडा झालं म्हणजे?
एक ऐकलं होतं प्रेमात फक्त पोर रेडी होत्यात, पोरी खुश राहतात, आणि ही आज गोष्ट माझ्यावर झाली. आणि ती बी ऐकलं होतं की प्रेमात जीव काय देतात लोक, ही माझ्या वेळ आली तेव्हा मला कळालं, काही म्हण पण ही खरं आहे बरं का मी बोललेलो, फक्त पोरं येडी होत्यात.
असं काय नाही होय.
अगं एक सांगू तुला, जीवाची तळमळ होती माझ्या, तुला वाटत नसेल का तो मी जर एखाद्या बारची तुला त्याच्या गाडी बघितलं ना गाडी तरी माझं काय होतं मला माहिती माहिती का तुला? आणि आज पण गावातली पोरं मित्र माझी मित्र परिवार सगळी माझ्या तो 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 देवाच पाखरू देवाच पाखरू, त्यांना म्हणतो पाखरू नाही म्हणायचं, बायको म्हणायचं. आणि पण कळलं का तुझा नावाचा आर गोंधलेला आणि काय हातो माझ्या, आणि फोनचा पॅटर्न सुद्धा नाही बदलला आर म्हणून नाही, कळलं का? हा तुला जी गाणं आवडत होती ती पण आणि लक्षात आहे.
अरे पण मी काय करू त्यात माझं कुठं चुकलंय मला सांग ना.
तुझं नाही चुकलं मस्त, पण माझीच परिस्थिती खराब, माझं नशीब फुटकं म्हणावं लागेल ना तुला.
सांग माझं कुठं काय चुकलं का? मी तुला काय धोका दिला का?
मी अनेक पण नाही, एक जण त्या
मी तुला लग्न बी करायचं मला त्या संग पळून पण तयार होते, सगळ्या गोष्टी तयार होते, तूच नाही ना हे केलंस.
दिवशी एक जण मला देवाला धोका दिला मला तिने, राजेश्रीने. मी म्हणलं धोका दिला नाही तिने, तीच कर्तव्य निभावलं म्हणलं तिने, तिची बापाची इज्जत तिला सगळं होतं, पण एक चूक केली तो लगेच हा म्हणली लाग मला
मी काय चुकेल? लगेच नाही हा म्हणले बाबा, बाप मला मी फाशी घेतो मला तुझा हा नाही म्हणले तर मग काय करणार मी?
थोडा तमाशा कर.
हा तर म्हणावंच लागल ना. सांग बरं, माझं प्रेम मला स्वतःच प्यारा का आई वडिलाची इज्जत प्यारी मला ती सांगतो.
माझं आई वडिलाची इज्जत प्यारी,
आणि ते काय म्हणले मला मी फाशी घेतो, त्यांना मरताना बघू का? सांग.
माझंच नशीब फुटकं म्हणलं ना तुला का. जाऊ दे, झालं गेलं विसरून जा, सुखाने संसार कर तुझा आणि तो नवरा. पण जर तुला अश्रू आला अनावर तुझ्या तर त्याचं काय खरं नाही, तुला सांगतोय. तुला राग काय ना मग त्याला आत्ताच सांग, तू सांगून टाक ना माझं असं असं होतं किंवा काही मी तुझ्या अंगाला आणि टच पण नाही केलं, तुला पण माहिती. आणि तुझ्या नवऱ्याला सांग फक्त, तो फक्त त्याने मनावर प्रेम केलं म्हणावं,
असं आपल्या नवऱ्याला सांगायचं जमत असतं का?
पण त्याला नाही नाही त्याला सांगायचं माझ्या जर डोळ्यात अश्रू आला तर तुमचं काय खरं नाही, तुमचं यमदेव वाटच बघतोय म्हणा डायरेक्ट.
सांगू शकते का मी?
हा आणि पण सांग तू सुखाने राहा, तू काय म्हणू नको नवऱ्याला, त्याचं बाहेर बिहेर कुठं काय नाही चक्कर.
बस बाबा, हो काय बी नको बोलू. तू सुखाने राहिला तरच मी बी सुखाने राहणार आहे.
हा मी राहतो, मी मी लग्न करणार नाही तुला, अहो तर
काय सुखाने राहणार? तू तुझा असा अवतार करून घेतलास मग तुम्ही लग्न करणार नाही, मी काही करणार नाही, मी असं राहणार नाही, मग कसं व्हायचं पुढचं मला सांग ना. मी कसं राहू सुखाने? मला तर इतके दिवस असं ऐकण्यात येत होतं की तू चांगलं राहायला लागलास, व्यवस्थित आहेस.
मी लग्न कर व्यवस्थित.
हो
अरे आमची घरची रडत होती म्हणून मला व्यवस्थित राहावं लागलं. कवर राहणार म्हणली असा तू, कवर त्या पोरी पाय असा राहणार. मग मी थोडे दिवस फक्त त्यांच्या तोंडावर smile येण्यासाठी मी नीट राहिलो, पण परत मला आहे तेच ग. कुठली पण गोष्ट जिथं जाय ना आपण, ज्या झाडाखाली बसलो जिथं काय केलं तिथं बसलो बसलो नुसतं गप्पा मारत हा, ती गोष्ट ध्यानात येते मला, कळलं का? मला नाही नीट राहत, तू नीट राहा तुझी, मी येडा झालोय असं दर समज, मी कमवून बिमवून पैसे सगळं ठेवीन, पण मी लग्न करणार नाही एवढं सांग तुला.
असं काय करू नको, लग्न वगैरे कर, चांगलं राहतो. पण तुला चांगलं, तुला जेवढं चांगलं बघन तेवढं मी चांगली राहीन इकडं.
तुझा भाऊ सुद्धा
मला टेन्शन येणार आहे की मी कुणाला तरी फसवलं नाही हे तरी मला तरी वाटतं स्वतःच्या जीवाला की
मी तुला अनेक पण फसवलं नाही म्हणत नाही, मी कधीच तुला दोष दिला नाही. आणि पण
अरे पण मला वाटतं ना माझ्या स्वतःच्या जीवाला मी कोणाचं आयुष्य बरबाद केलं असं वाटतं ना मला.
तुला वाटतं पण आयुष्य नाही बरोबर झालं माझं आयुष्य, मी खूप खुश आहे एकदम, पण मी लग्न करणार नाही ना. मी कोणावर तरी माझे हे केलं, प्रॉमिस केलं कोणाला तरी मी लग्न करणार नाही तुझ्याशिवाय, मी तुझ्याशिवाय कोणाकडे बघणार नाही, मी ते प्रॉमिस नाही ना मरेपर्यंत तोडू शकत, तोडूच शकत नाही. जरी तू तोडलं तरी मी राहीन खुश, फक्त मी लग्न करणार नाही. तुझी इच्छा काय की मी काय करावं तेव्हा तू खुश राहशील.
लग्न कर, व्यवस्थित राहा, बस एवढी इच्छा आहे माझी, दुसरं काय नाही.
कोणाबरोबर करू लग्न सांग, कोणाबरोबर?
कोणाबरोबर म्हणजे एखादी चांगली मुलगी बघ, त्या संग लग्न कर,
प्रगती बरं नाही करू शकत, तिला बहीण मानली. ती दुसरी होती ऋतुजा का काय, तिचा बाप पण आलता, मग करू का तिच्याबरोबर लग्न? ती तुला म्हणायची तू माझ्यासोबत आहे वर्गात कॉलेजमध्ये, करू का तिच्याबरोबर लग्न?
कर, ती पण चांगली.
चांगली आहे का?
हम्म.
तुला राग नाही यायचा?
मला कशाला राग येईल?
मी नाका शेंड्यावर दिसतोय का राग?
मला कशाला राग येणार? कर की लग्न, राहा व्यवस्थित. मला काय तेव्हा?
खुश राहणार का तू?
मी काय रडत बसणार आहे का मग तुझ्यासाठी?
असं नको बोलू. करतो मी लग्न, पण तुला खुश राहावं लागेल.
मी खुशच आहे, खूप खुश आहे मी.
खुशीच आहे ना? मग मी का करू लग्न?
आलं का फिरून फिरून तिथंच तू?
मग मला त्याचा त्रास होतो ना. तू अशी पण खुश आहे, तशी पण खुश आहे, मग मी माझं मला नाही राहून दे ना बिगर लग्न.
अरे मग तू करणार काय आहेस मला सांग ना आयुष्यामध्ये.
मी माझ्या life पैसा कमवणार, आई बापाला खुश ठेवणार, बंगला बांधणार, गाड्या घेणार, राग करणार तुझ्या ना बापा पुढे, तुझ्या भावा पुढं, लाख तोरा चालवणार. गावात एक शब्द सुद्धा नाही तुझा बाबा आपण भाऊ बोलले नाही पाहिजे.
लग्न कर, व्यवस्थित राहा.
माझं म्हणणं एकच आहे, माझी लाईक काढली ना मी बी लाईक काढणार. पण जाऊ दे, लग्न करतो मी, काय बोलणार मी. सगळ्या झाल्या गेलेल्या गोष्टी तुझ्या फक्त तुझ्यामुळे विसरून गेलोय. तिकडं आता मी शिवी देत नाही, तिकडे जाळ झाला. तू खुश राहा, मी पण खुश राहतो. तू लग्न कर, तू करतो. आणि आता परत काय मी तुला फोन करणार नाही, तुम्हाला फोन करू नको. जाऊ का मी? नीट जा, दमाने जा, गाडी दमाने चालू, काळजी घे. नवऱ्याने हाणलं बिनलं कधी तर मला मेसेज कर, मग तुम्हाला पद्धतीने. जाऊ का? दमाने जा. मला आता रडा यायला लागले, त्याच्यामुळे मी चाललोय. जातो, बाय.
खरंच आहे का, एखाद्या पोराचं आयुष्य असं बरबाद नाही करायला पाहिजे. पण मी त्याचं आयुष्य बरबाद केलंच नाहीये. माझ्या आई वडिलांनी माझं लग्न करून टाकलं, त्यांच्यामुळे माझं आयुष्य बरबाद झालं. हे मी कोणाला सांगू? मी नाहीये खुश माझ्या आयुष्यामध्ये, मी खूप दुःखी आहे. मी कोणाला सांगू हे सगळं?